जाता पण येत नाही.
हे पहा, असं जीव मुठीत घेऊन महिलांना, शालेय विद्यार्थिनींना अशा गाड्या उभ्या असताना जावं लागतं आणि अशा वेळी जर ही उभी असणारी गाडी चालू झाली तर मोठी जीवितहानी होऊ शकते. याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी रेल्वे प्रशासनाने प्रवासी हितार्थ याची दखल घेऊन लवकरात लवकर दादरची पूर्तता करावी अशी मागणी सध्या प्रवासी वर्गातून होत आहे. वयोवृद्ध महिलांना खूप कसरत करावी लागते. हे पहा, असे प्रवासी जीव मुठीत घेऊन रेल्वे रूळ ओलांडून पलीकडे जात आहेत. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले. हे पहा, असे लहान लहान मुले यांनासुद्धा खालून जावं लागतं. आणि असा प्रवास करत असताना धोकेदायक, अचानक जर गाडी चालू झाली तर काय करायचं? अतिशय जीव घेणं हा रेल्वे प्रशासनाचा अथवा या ज्या कंपनीच्या गाड्या उभ्या राहतात हे जबाबदार तितकेच नाहीत का? पहा, महिलांना असे खालून जावे लागते. याची दखल रेल्वे प्रशासन कधी घेणार आहे? महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जन आवाजसाठी औदुंबर फटाले.